दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या विरोधात लढत देणाऱ्या पण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे विजयापासून वंचित राहिलेल्या ashok chavan यांना यंदा मात्र भाजपच्या त्याच उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. गेल्या पाच वर्षात असं काय घडलं की nanded काँग्रेसचा एकेकाळचा चेहरा असलेले माजी मुख्यमंत्री असलेले ashok chavan आता भाजपसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावणार आहेत. यंदा वंचित बहुजन आघाडी फॅक्टर किती महत्त्वाचा असेल, भाजपसाठी यंदा विजय किती सोपा आहे, यासह अनेक मुद्द्यांचा आढावा या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या nanded जिल्ह्यात विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी आव्हान दिलंय. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींकडे प्रत्यक्ष पाठिंबा न दिलेल्या वंचित बहुजन आघाडीकडून अविनाश भोसीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे यंदाही इथं तिरंगी लढत होणार आहे. nanded lok sabha मतदारसंघ हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. एकोणीसशे बावन्न पासून काही अपवाद वगळता इथं कायम काँग्रेसला कौल दिला गेलाय. मात्र दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस अशा केवळ दोन वेळा इथं भाजपला जिंकण्याची संधी मिळाली आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत हा मतदारसंघ भाजपनं आपल्या ताब्यात घेता आला नव्हता. काँग्रेसचे डॉक्टर शंकरराव चव्हाण, व्यंकटराव तरोडेकर, ashok chavan यांना प्रत्येकी दोन वेळा तर भास्करराव पाटील खतगावकर यांना तीन वेळा खासदार होण्याची संधी मिळाली. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशा दोन वेळा शंकरराव चव्हाण नांदेडमधून विजयी झाले. शंकरराव चव्हाण हे ashok chavan यांचे वडील, ज्यांनी नंतर केंद्रात मंत्री म्हणूनही काम केलं. ashok chavan यांची कारकीर्द एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या पोटनिवडणुकीपासून सुरू झाली, ज्यात नंतर त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेतली. nanded lok sabha मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये भाजपा आणि काँग्रेसमध्येच लढत झाली होती. नांदेडमध्ये पासष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं. अटीतटीच्या या लढतीत भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांनी काँग्रेसच्या ashok chavan यांचा पराभव केला. गेल्या निवडणुकीत भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांना चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा मतं मिळाली. काँग्रेसच्या ashok chavan यांना चार लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतं मिळाली. चिखलीकर यांनी चव्हाण यांचा अवघ्या चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. यात वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे यांचा पराभव झाला असला तरी त्यांना मिळालेली मतं ही निर्णायक ठरली. यशपाल भिंगे यांना एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं मिळाली होती. nanded lok sabha मतदारसंघाअंतर्गत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात, जे nanded जिल्ह्यात येतात. भोकर, nanded उत्तर, nanded दक्षिण, नायगाव, देगलूर, मुखेड या विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश होतो. भोकरमधून ashok chavan निवडून आले होते, जी जागा सध्या रिक्त आहे. nanded उत्तरमधून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर आमदार आहेत. nanded दक्षिणमधून काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे आमदार आहेत. नायगावमधून भाजपचे राजेश पवार आमदार आहेत. देगलूरमधून काँग्रेसचे जितेश अंतापूरकर आमदार आहेत, तर मुखेडमधून तुषार राठोड आमदार आहेत.
दोन हजार एकोणीसमध्ये मिळालेल्या विजयानंतर भाजपनं इथं अधिक जास्त लक्ष केंद्रित केलं. असं असलं तरी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं तीन जागा मिळवल्या, ज्यात ashok chavan यांची ताकद महत्त्वाची ठरल्याचं सांगितलं जातं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून बदललेल्या राजकीय समीकरणातही काँग्रेसच्या ashok chavan यांना महत्त्वाचं स्थान दिलं गेलं. पण आता हेच ashok chavan भाजपवासी झालेत. ashok chavan यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमध्ये काँग्रेसला धक्का बसल्याचं बोललं जात आहे. ashok chavan यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते भाजपसोबत गेल्यानं जिल्ह्यात भाजप मजबूत झाल्याचा दावा केला जातोय. ashok chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना तात्काळ राज्यसभेची खासदारकीही देण्यात आली. आता जर पुन्हा भाजप सत्तेत आली तर ashok chavan यांना केंद्रात मंत्रिपद मिळू शकतं. त्या दृष्टीनं प्रतापराव चिखलीकर यांना निवडून आणण्याची मोठी जबाबदारी चव्हाण यांच्यावर आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे भास्करराव पाटील खतगावकर यांनी भाजपच्या संभाजी पवार यांचा पराभव केला होता. भास्करराव पाटील यांना तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे मतं मिळाली होती, तर संभाजी पवार यांना दोन लाख एकाहत्तर हजार सातशे शहाऐंशी मतं मिळाली होती. नांदेडमध्ये भाजपनं विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांना संधी दिली आहे. केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेत असल्यानं प्रतापराव चिखलीकर यांच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. तर काँग्रेसचे उमेदवार असलेले वसंतराव चव्हाण हे नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. नायगाव, देगलूर, बिलोली या भागात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. काँग्रेससह राष्ट्रवादी आणि शिवसेनेची साथ त्यांना मिळणार आहे. वंचितचे उमेदवार अविनाश भुसीकर हे लिंगायत वाणी समाजातील आहेत. ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांची मोठ बांधून दोन प्रमुख मराठा उमेदवारांना ते किती मोठं आव्हान देतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. मराठा समाजाकडून उमेदवार दिला गेलेला नाहीये. मराठा समाजासह दलित, मुस्लिम आणि ओबीसी समाजाची भूमिका यंदा महत्त्वाची असणार आहे. या मतदारसंघात पाणी प्रश्न हा महत्त्वाचा मुद्दा असेल. मराठा आरक्षणासाठी उभारलेल्या लढ्यात इथल्या जनतेचा वाटाही महत्त्वाचा मानला गेलाय. बेरोजगारी, महागाई या मुद्द्यांचाही मतदार विचार करतील. सोबतच ग्रामीण भागातील शिक्षणाचा प्रश्न कायम आहे. स्थलांतर रोखण्यासाठीच्या उपाययोजना झालेल्या नाहीयेत. शहरी भागासह सीमेलगतची गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न गरजेचं असल्यानं सुरक्षिततेसाठी काय पावलं उचलली जाणार हाही मुद्दा प्रचारात महत्त्वाचा असेल. नांदेडमध्ये जातीची समीकरणंही तितकीच महत्त्वाची आहेत. मराठा, दलित यांच्यासह मुस्लिम मतांचा मोठा परिणाम राहू शकतो. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सगळे सोयरेला विरोध करणाऱ्या उमेदवाराला पाडा अशी भूमिका मनोज जरांगे यांनी जाहीर केली आहे. मराठा कार्यकर्त्यांनी ashok chavan यांची गाडी अडवून आपला रोषही व्यक्त केलेला आहे. त्यामुळं गावागावात आक्रमक झालेल्या मराठा समाजातील मतांचं ध्रुवीकरण होणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष असेल. मराठवाड्यासह नांदेडच्या विकासासाठी ashok chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सांगितलं जात आहे. ashok chavan यांच्या या भाजप प्रवेशामुळे भाजपसाठी लढत सोपी असल्याचं बोललं जात आहे. पण काँग्रेसनं वसंतराव चव्हाण यांच्या रूपात चांगला पर्याय दिल्याचीही चर्चा आहे. वंचित फॅक्टर किती चालतो हे महत्त्वाचं असलं तरी भाजपसाठी एकतर्फी विजय मिळवणं सध्या तरी शक्य दिसत नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.